माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भरत सोलापुरात परत. लॉकडाऊन नंतर सिने अभिनेते भरत जाधव सही रे सही हे नाटक घेऊन सोलापुरात आले असता त्यांनी माझं सोलापूरला खास मुलाखत दिली. प्रयोग हाऊसफुल झाल्याचं समाधानही व्यक्त केलं आणि बोर्ड लागल्याबद्दल त्यांनी सोलापुरांचं कौतुक केलं. सर नमस्कार, सोलापुरात आपलं स्वागत आहे. सर, लॉकडाऊन नंतर हा आपला सोलापुरातला पहिलाच प्रयोग आहे आणि महाराष्ट्रात तुम्ही आता सध्या 50% लोकांच्या उपस्थितीमध्ये प्रयोग करताय, कसं वाटतंय सर या संदर्भात?
हो. नक्कीच एक कलाकार म्हणून आनंद वाटतोच आहे. आणि मुळात लॉकडाऊन हे कुठल्याही क्षेत्रातल्या लोकांना न परवडणारं गणितच आहे आणि सगळेच आपण सगळेजण त्यातून गेलो आणि कंटाळलो अक्षरशः. आणि जेव्हा नाटक सुरू झालं असं कळलं, भले ते 50% का असे ना, पण ते जास्तीत जास्त त्याचे प्रयोग कसे होतील महाराष्ट्रभर त्याचा मी विचार केला. आणि आमची संपूर्ण टीम माझी ऑल ओव्हर महाराष्ट्र फिरते. मुंबई, पुणा, कोल्हापूर, सांगली, कराड, नंतर बेळगावात गेलो, गोव्यात गेलो, तिकडनं कोकण करत करत कोकणात 7 एक शो करून मग मुंबईत आलो. आणि मुंबईत आता परत आज काल नाशिक, आज solapur, उद्या औरंगाबाद, मग परत अजून 11 तारखेनं 13 तारखेपासून माझा मोरूच्या मावशीचा दौरा लावला आहे पश्चिम महाराष्ट्र.
अच्छा, दोन्ही प्रयोग ॲट अ टाइम चालू आहेत.
दोन्ही नाटक ॲट अ टाइम चालू आहेत. आणि माझ्या दृष्टीने मी असा विचार करतो की रोजचा दिवस भरणं गरजेचं वाटतं. आणि हे सगळे प्रयोग मी माझ्या अंगावर लावले आहेत.
हो, तुमच्या स्वतःच्या अंगावर.
अर्थात हा, म्हणजे कुठेही कॉन्ट्रॅक्ट शो नाही आहेत, पण अंगावर लावले याचा कॉन्फिडन्स मला एवढाच आहे की मला माहिती आहे की रसिक प्रेक्षक त्या अनुषंगाने येतात आणि प्रत्येकाला आता एंटरटेनची गरज आहे. मुळातच सगळेजण आपण कंटाळलोय एका गोष्टीमुळे, पण त्यातूनही रिलीफ शोधतोय आपण. त्या अनुषंगाने लोक येत आहेत नाटकांना, चांगला प्रतिसाद मिळतोय, हाऊसफुलचे बोर्ड मिळतात मला, त्यामुळे मला मी खूप मनस्वी आनंद मिळतोय. आता ते सगळं रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळे मिळतंय हे सांगायला हवंच मला.
चांगलं बाब आहे, चांगले बाब. सर, आता सर तुम्ही सगळे सगळे प्रयोग अंगावर लावता, म्हणजे ठेकेदारांच्या संबंधामध्ये थोडंसं ठेकेदार अडचणीत आहे, अशा वेळेला तुम्ही जर अंगावर प्रयोग लावलात तर ठेकेदार थोडंसं अडचणीत आहे असं वाटत नाही?
नाही, असं काही नाही. मुळात हे प्रयोग चालू होणं गरजेचं आहे.
अच्छा,
कसं आहे, तुम्ही म्हणता तसं ठेकेदार आणि हे वगैरे या सगळ्या गोष्टी ही चेन आहे, पूर्ण नीट सगळ्यांनी मिळूनच करायचं असते. पण सुरुवात करताना सगळ्यांनाच, आता मी जर माझ्या अंगावर शो लावलं तर माझी कंपनी तर सर्वाईव्ह करणार, लॉस प्रॉफिट जे काय असेल ते. पण उगाचच समजा उद्या ऑडियन्स नाही आले तर ठेकेदाराच्या अंगावर प्रयोग पडता कामा नये, त्याचं अजून नुकसान होऊ नये. निदान हे प्रयोग सुरू होऊन लोक येत आहेत एवढं जरी कळलं सगळ्यांना तर चिकार आहे. आणि त्यासाठी हे शिवधनुष्य आम्ही उचललंय की बिंदास सगळे प्रयोग लावणे आणि चांगला रिस्पॉन्सही यायला लागलाय मला, त्यामुळे बरं वाटतं. कसं आहे, जेव्हा लोक येतात तेव्हा आपल्याला या गोष्टी सगळ्या सुचतात की बघ आपण त्यांना यांना, पण समजा लोक आलीच त्याचं काय
छान छान, लोक यातून बाहेर पडले पाहिजेत. सर, दुसरा एखादा नवीन प्रयोग सुरू आहे तुमचा कुठला येतोय?
नाही, नाही, सध्या फक्त सही रे सही आणि मोरूची मावशी.
नवीन नाटक येते? दोन प्रयोग सुरू आहेत सर. सर, सोलापुरात तुम्ही आलात आणि वेळातला वेळ काढून तुम्ही बोललात त्याबद्दल खरंच आभारी आहे सर आम्ही आपले.
Thank you, thank you, thank you.
धन्यवाद.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.